Call girl missing. लेखक संजय सोनवणी. काराकोरम हायवे धोक्यात येऊ शकतो ही वार्ता खुद्द दिल्लीमधील दूतावासाकडून आली आणि चीनी हेर संस्था मिनिस्ट्री ऑफ स्टेट सिक्युरिटीमध्ये प्रचंड खळबळ उडाली. आपण लडाखमध्ये सीमावाद काढून भारताला पेचात पकडलंय, तरी भारत असला विचार करायची हिंमत तरी कसा करू शकतो? हायवे उद्ध्वस्त करायचा तर भारताला एकाच वेळीस पाकिस्तान आणि चीनशी वैर घ्यावे लागेल. भारताला ते परवडणार नाही. भारतानेही हा विचार केलाच असेल. मग भारत हे साध्य तरी कसे करणार? काय योजना बनवलीय त्यानं? कशी राबवली जाणार ती? जर पाकिस्तानला जोडणारा हा आपला महामार्ग उद्ध्वस्त झाला तर आपली सारी राजकीय समीकरणे कोलमडून पडतील याची चीनला खात्री होती. असली काही योजना असली तरी ती नेमकी काय आहे हे तातडीने समजावून घ्यावं लागणार आणि ती कार्यान्वित होण्याआधी उद्ध्वस्त करावी लागणार, याबाबत मिनिस्ट्री ऑफ स्टेट सिक्युरिटीमध्ये कोणाच्याही मनात शंका नव्हती. मग त्यासाठी काहीही करावे लागले तरी चालेल. भारताचं हे ऑपरेशन विजेता मिशन उद्ध्वस्त झालंच पाहिजे असे मिनिस्ट्रीनेच सांगितल्यावर अत्यंत वेगाने सुरू झाला काउंटर इंटेलिजन्स. आपली कटाक्षाने गुप्त ठेवलेली योजना फुटलीय याची मात्र भारत सरकारला अनेक महिने कसलीही कल्पना नव्हती. न्यूयॉर्कमधील हॉटेल रुझवेल्टमध्ये वेगळेच नाट्य सुरू झाले होते. समीर चक्रवर्तीला वाटलं खदखदून हसावं, पण त्यानं प्रयत्नपूर्वक हसू आवरलं. तो जरा पुढे झुकला आणि म्हणाला, तुम्ही मला एका बेपत्ता झालेल्या कॉलगर्लला शोधायला सांगताय, <laughs> या समीर चक्रवर्तीला? समोर बसलेल्या आशुतोष शर्माच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले नाही. एका हायक्लास नव्हे, सुपर क्लास कॉलगर्लची माहिती समीर. मी एवढ्या दूर तुला भेटायला आलोय ते उगाच नाही, शर्मा म्हणाला. समीर गंभीर झाला आणि म्हणाला, काही राजकीय थैमान होण्याची शक्यता वाटतेय की काय? हे बघ आशुतोष, ही सुपर क्लास असेल तर तिचे क्लायंटही सुपर पॉवरबाज असतील. त्यांच्याकडेच आणि त्यांच्या शत्रूंकडे चौकशी कर. मला यात कशाला ओढता? माझ्याकडे खूप महत्वाच्या कामांची रांग आहे. या असल्या वैश्यांना शोधायचं काम करून मी माझी इज्जत का घालवू?
आशुतोष मागे रेलला. हे आम्हाला माहीत नाही असे का वाटते तुला? तू बिझी आहेस हे मला माहीत होतं, पण या प्रकरणात रॉ का याचा विचार नाही केलास तू? त्यानं विचारलं. रॉ आता एक राजकीय हेर संस्था झालेली आहे. भारतातील राजकारण्यांना वाचवण्यासाठीच ती जास्त काम करते. <laughs> देशभीष त्यांच्याशी काही देणं घेणं उरलेलं नाही तिला. राष्ट्रीय सुरक्षा समिती ही तशीच सारी राजकारण्यांची प्यादी आहे. एखाद्या राजकारण्याला वाचवण्यासाठी किंवा अडकवण्यासाठी हा शोध सुरू असला तरी मला नवल वाटणार नाही. आशुतोष विचारमग्न झाला. उठला आणि हॉटेल रुझवेल्टच्या देखण्या स्वीटमधील खिडकीजवळ आला. बाहेर धुकाळलेले हवामान होते. एक सर नुकतीच येऊन गेली असल्याने रस्ते ओलसर होते. ट्रॅफिकही तसा सुस्तावलेलाच होता. आशुतोषने एक सुस्कारा सोडला, वळाला, समीरकडे पाहिलं आणि म्हणाला, समीर, ही कॉलगर्ल सामान्य नाही. या फाईलमध्ये माहिती आहे, तू निवांत वाचून घे, मग तुझ्या सर्व लक्षात येईल. शर्माजी, तुमच्या फाईल्स वाचत बसायला माझ्याकडे वेळ नाही. माझ्याकडे काही प्रश्न आहेत, त्यांचे स्पष्ट उत्तर द्या, समीर म्हणाला. विचार, शर्मा नाईलाजाने म्हणाला. ही कॉल गर्ल, तुम्ही म्हणता तिचे नाव नलिनी सिन्हा आहे. हेच तिचे नाव आहे की तिला अजून काही नावे आहेत? आणि तिचं खरं नाव कोणतं? शर्माने फाईल चाळली. तिचा इतिहासच अज्ञात आहे समीर.
Sample complete. Ready to continue?